मी मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे स्वागत करणार असल्याचे supriya sule यांनी जाहीर केले होते. त्याप्रमाणे आज मंचावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येताच supriya sule त्यांचे स्वागत करण्यासाठी पुढे सरसावल्या. त्यांनी एकनाथ शिंदे यांचे हात जोडून स्वागत केले. पण तेवढ्या शिंदे यांच्या मागे असलेल्या ajit pawar यांनी जनतेकडे हात दाखवून अभिवादन करण्यास सुरुवात केली आणि supriya sule यांच्याकडे दुर्लक्ष केले. त्यानंतर supriya sule या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सरसावल्या. त्यांचेही सुळे यांनी स्वागत केले. याही वेळेस ajit pawar आणि supriya sule यांनी एकमेकांशी नजरा नजर करणे टाळले. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आपल्या भाषणात उपस्थितांचा नामोल्लेख केला. यावेळी ते sharad pawar आणि supriya sule यांचे नाव घेणार का, याकडे श्रोत्यांचे लक्ष लागले होते. राज्यातील मंत्र्यांची नावे घेतल्यानंतर ajit pawar यांनी आदरणीय पवार साहेब, supriya sule एवढाच नामोल्लेख केला. त्यांनी supriya sule यांचा खासदार म्हणून उल्लेख केला नाही. तसेच sharad pawar यांचेही पूर्ण नाव घेतले नाही. दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र sharad pawar आणि supriya sule यांचा यथोचित उल्लेख केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.